दादा, सनीबाई लय फरमात आहे आता.
अहो, गावात लय चर्चा आहे सनीभाईची.
दादा, सनी भाई बघूया परत जरा पोटा पाण्याच बघूया आता.
दादा, आम्हाला पण व्हायला द्या की जरा थोडं खायला.
आम्ही पण हाय दादा, काय एकटंच खाताय समजा? बकसराच पोट आहे काय?
असलं बोलायचं असलं तर मग जातो मग मी.
अहो दादा थांबा, तेवढी चपाती तर देऊन जावा की.
दादा, एक मिनिट.
लगा तुला पण कळलं बी. जन्माचा उपाशी दिसताय दोघ जण.
दादा, सकाळी जाऊन उपाशी आहे.
बर करा आहेस होतोय मग प्रेस.
दादा नाराज झाले की काय?
जेवण जरा दादा जाऊन मस्का लावाय जरा.
होय, महादेव नाव आहे, नावानं हुंडरा गावते गावात आपल्याला. चला दादा, कोणीकडे गेलं बघूया तर.
होय, चला चला.
महादेव दादा,
ए माझा दादा, ए दादा,
महादेव दादा,
अरे कुठे आहे दादा?
अ महादेव दादा.
राम हरिजनो जरा कळ काढा आलो.
हायला दादा, पोटात कळाल ती वाटतं.
बर बसूया, तवर दादा येतील हागून.
दादा, आम्हाला वाटलं नाराज झाला काय.
जबल्यानो सांगून आलो तू की करा आहेस मी होतोय फ्रेश.
दादा बोलणं समजा वेळ लागल, समाजा तर याड लागल.
लगानो चेष्टेचा विषय नाही तो. सनीबाई लय हवा करायला लागलाय.
होय हो दादा.
हा, त्याचा पक्का बंदोबस्त करा. त्या दिवशी होता शनिवार म्हणून पळालो आपण, आज आहे रविवार.
आपल्या सामने यायची हिंमत नाही त्याची.
दादा त्याला हुलवून घेऊन या तुम्ही. होय
होय
होय होय,
होय.
होय, आज दादा होऊन जाऊ द्या.
तुमच्या समोर काय चीज आहे ती सनीबाई, आज फैसला होऊनच जाऊ द्या.
असं म्हणता जा आपलं चॅलेंज देऊन या त्याला.
दार परशा.
मी नाही बाबा, माझ्या बोटाला लागले. तूच जा सनीबाईकडं.
दादा लगेच घेऊन येतो त्याला. सलाम सनी बाय.
चला
माझ्या दादानं ओपन चॅलेंज दिलंय तुम्हाला, तुम्हाला न्यायला आलोय मी.
चल, तुझी आज मस्तीच जिरवतो. ये मैदानात, तुझ्यात किती दम आहे दाखव.
बर बर
हाय तुझ्यात दम, हाय तुझ्यात जिगर, धरतोय कुस्ती.
ये
तुझी काय तयारी आहे दाखव, मी बी तयार होतो.
अरे,
वा दादा,
अरे सुट्टी नाही आज.
वर काढायला दादा.
आला मंतर कोला मंतर जादू मंतर, आता तुला दाखवतोच.
सनी भाई, त्या पुढीत काय हाय?
या पुढीत जादूची माती आहे, माती. ही माती अंगाला चोळली तर दारासिंगची ताकद येते.
बघ बर कसली आहे माती.
माती द्यायला मी अडावी.
अहो बघू तर एक मिनिट.
एवढा आग्रह करतोय तर बघ मग.
थांब आता मीच लावतो पुढे अंगाला. अंगाला लावतो दारासिंग बनतो. अयो अयो, आग इथे आग. सनी भाई काय आग इथे आग.
दादा, काय झालं?
दादा, काय झालं?
काय झालं?
सनी भाईनं काय दिलं? आग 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 लई यायला लागले.
अहो, सनीबाईने काय दिलं असलं लावायला?
सनी भाईनं काय तरी दिलं.
गलुळाच पाणी कशाला ढवळील, नागाच्या पिल्याला तू गाग ढवळील. गलुळाच पाणी कशाला.
हॅलो, कुणाला मस्ती आली आहे? एका जिथं जिरवली आहे. थांब, तिथे चौकात आलोस.